पुढचा अभंग. इंद्रियासी नेम नाही मुखी राम म्हणून काही, जेवी मसी संगे अन्न, हा जेवी मासी संगे अन्न, सुख नेदी ते भोजन. कीर्तन करावे तैसे करुणी दावावे, हे तो अंगी नाही चिन्ह, गाईले वेश्याच्या ढव्याने. तुका म्हणे रागा संत शिव नेदिती अंगा. या अभंगामध्ये दोषसहित मनुष्याने जर साधना केली तर ती साधना व्यर्थ आणि निष्फळ कशी ठरते हा विचार महाराजांनी या ठिकाणी सांगितला. आदरणीय साखरे महाराजांचंच एक वाक्य परत मला डोळ्यापुढे येत आहे. ते असं म्हणायचे की दोषाच्या नाशाची शक्ती प्रचंड असते. विस्तार आपण करा. मनुष्याच्या जीवनामध्ये असलेले जे दोष आहे ना, त्या दोषाच्या नाशाची शक्ती प्रचंड असते. म्हणून शहाणा मनुष्य जो आहे ना, आपलं कुठलंही कार्य करत असताना त्या दोषांची निवृत्ती करतो आणि मग आपल्या साधनेत प्रवृत्त होतो. किंबहुना रामचंद्र प्रभू आणि लक्ष्मणांना विश्वामित्र घेऊन गेले अरण्यामध्ये यासाठी की दोषांची शक्ती प्रचंड वाढली होती, त्या दोषांचा विनाश केल्यानंतर आमचा यज्ञ पूर्ण होईल. म्हणून दोषसहित साधना जर असेल तर त्या समाधान नाही देत, आनंद देत नाही. इंद्रियासी नेम नाही मुखी राम म्हणून काही. हा जो साधक आहे ना, हा अजून थोडा वर आलेला आहे. सुरुवातीला अरे कसं तरी होईल, येईल तैसा बोल रामकृष्ण. पण आता जे आहे ना, आता ते नाही. आता थोडा मोठा झाला ना तू, आता पुढं आलास ना तू, तर इंद्रियासी नेम नाही, इंद्रियाच्या ठिकाणी कुठलाही निग्रह नाही. आणि मुखी राम म्हणून काही, आणि यंत्रवत मुखाने फक्त राम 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 तू म्हणतोय. अरे नुसतं यंत्रवत राम राम म्हटल्यानंतर मुक्ती प्राप्त झाली असती तर सगळ्यात पहिलं ते मशीन मुक्त झालं असतं, कारण ते थांबतच नाही. जेवी मासी संगे अन्न सुखे सुख नेदी ते भोजन. अन्नासोबत जर माशीही गेली तर ती माशी जी आहे ती माशी अन्न, असं जे भोजन आहे, भोजन ते भोजन सुख नेदे. माशी सोबत घेतलेलं अन्न आणि असं जे भोजन आहे ते भोजन सुख देत नाही. 18व्या अध्यायातली ओवी आहे. माशी आपण याते गिळवी आणि परी पुढीला वांती शिणवी. माशी स्वतःला गिळून घेते आणि पुढच्यांना वांत्या करून शिनवते. त्याप्रमाणे असं अन्न, माशी मिश्रित अन्न जर खाल्लं तर असं भोजन माणसाला सुख देत नाही. कीर्तन करावे तैसे करून दावावे. <laughs> आता हे सांगावं का नाही आपण? सांगावं लागेल, इथं बसलोय आपण त्यासाठी.
तर कीर्तनामध्ये जर आपण गाडाभर वागत असेल अगोदर, तर मोहरी एवढं सांगायला पाहिजे. काहीतरी आपण त्यातलं आचरण करावं. तुकाराम महाराज असं सांगतात, तुका म्हणे साक्षी आले ते हे केले प्रगट, किंवा तुका म्हणे चाकुनी सांगे मज अनुभव आहे अंगे. नाहीतरी आजच्या कीर्तनांमध्ये बिचारे त्यांना आलेला अनुभव सांगतात जगाला. कुठं कीर्तन सांगतायत आणि कुठं अध्यात्म सांगताय, ते बरोबरच करताय. त्यांना जो ग्राम्य अनुभव येतो त्यानेच रंजवण्याचं काम बरेच वेळ बाहेर चालू आहे, म्हणून ते पाळताय हे की कीर्तनामध्ये त्यांना जो अनुभव आहे जे ते करतात ते सांगतात जवळपास. पण महाराजांचा आशय तो नाही इथं. कीर्तन करावे तैसे करून दावावे. कीर्तनामध्ये जे ज्ञान वैराग्य भक्तीच्या ज्या कथानक आपण सांगतो त्याचं विवेचन आपण करतो, तसं करून दाखवायला पाहिजे. हे तो अंगी नाही चिन्ह, अशा प्रकारच्या अंगामध्ये जर चिन्ह नसेल आणि मग त्याने किती जरी चांगलं गायलं, लोक म्हणत असेल की संगीत सम्राट, गान कोकिळा आणि आवाजाचे जादूगार असं जरी म्हणत असेल, तर महाराज म्हणतात इथं गाईले वेश्याचे ढव्याने. शब्द काय महाराजांचे. आता इथं बोलताना आपण म्हणतो टिंब टिंबने, मग तुकाराम महाराजपेक्षा शहाणा आहे का? शब्द आपले नाही तर काय टिंब टिंब बोलायचे? हे महाराजांचा अनुवादच आपल्याला करायचा आहे ना. म्हणून इथं आपल्याला आपल्या चित्ताला हा भाव शिवूच नाही की आपण काहीतरी करतोय म्हणून. महाराजांची वाणी त्या शिव्या सुद्धा मला वाटतं मंत्ररूप आहे. रामकिंकर उपाध्यायजी आपल्या एका ग्रंथात असं सांगतात की दोष सांगणारे दोन प्रकारचे माणसं असतात. एक डॉक्टर असतो आणि एक निंदक असतो. डॉक्टर जेव्हा तुम्हाला दोष सांगतो तेव्हा ते बरे करण्यासाठी सांगतो, आणि पिशून जेव्हा सांगतो तेव्हा तो प्रचारासाठी सांगतो. महाराजांचे हे जे दोष सांगणं आहेत ना, हा त्याचा प्रचार करणं नाही, समजून सांगताय महाराज. हे डॉक्टर प्रमाणे वैद्याप्रमाणे आहे. म्हणून जर अंगामध्ये ते चिन्ह आले नसेल तर वेशाच्या ढव्याने, अर्थात वेशाच्या पाठीमागे असलेला तो नपुंसक गणपत पाटील, म्हणजे मागाच्या होते ते, की आता याच्यातली सूक्ष्मता थोडीशी बघा. वेश्याने पण नाही गायलं बरं का, ते वेश्या मुख्य गायिका आहे. गायलं कोणी? तिच्यासोबत असलेला तो वाकडी टोपी घातलेला, चालत असताना तो ठुमुक ठुमुकच चालतो आणि त्याच्या तोंडामध्ये रामकृष्ण हरी नाही, बायगच असतं जास्त असा. आणि त्याच्याकडे जे गाणं असतं ना ते मुख्य गाणं नसतं, त्याच्याकडे गाणं जी जीच असतं फक्त, किंवा बाई बाई असतं.
त्याच्यावर त्याच्या मुख्य गाणं सुद्धा त्याचं नसतं. आता महाराजींचं बोलणं बघा, वेशाच्या ढव्याने असं जे गाणं आहे ना, वेशेच्या सोबत असलेला जो नपुसक आहे त्याप्रमाणे ते गाणं आहे. परमपूज्य आदरणीय कंधारकर महाराजांनी असा अर्थ केला की वेशेच्या पद्धतीनं असा अर्थ तिथे त्यांनी केला. तर हा छान वाटतो अजून ढव्याने जो आहे तो. तुका म्हणे रागा संत शिवो नेदी अंगा. महाराज म्हणतात की जे संत आहेत, आता हे संत म्हणजे सिद्ध संत नाहीत, साधक संत. अशा साधक संतांनी जे आहेत त्यांनी रागा अंगा शिवो नेदिती या विषयासक्तीला आपल्या जीवनामध्ये येऊ देऊ नये. शुद्ध अशा प्रकारची साधना करावी. ती साधना नक्कीच तुम्हाला आनंद देईल आणि तुमच्या आनंदाबरोबर तुमच्या सान्निध्यामध्ये येणाऱ्या सात्विकांनाही आनंद देईल.